नमस्कार मराठी मंडळी, आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही, एकनाथ शिंदे गट आक्रमक. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील सत्ताधारी महायुतीत आता जागा वाटपाच्या मुद्द्यावरून फटाके फुटण्यास सुरुवात झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सत्ताधारी भाजप, राष्ट्रवादी व शिवसेनेच्या महायुतीत जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. या चर्चेत भाजपने शिवसेनेपुढे 12 जागांचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती आहे. त्यावर शिवसेना खासदार गजानन कीर्तिकर यांनी भाजपने 12 जागांचा ठेवलेला प्रस्ताव धुडकावून लावला आहे. तसेच तीव्र शब्दांत नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीमधील लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला कुठून आला मला माहीत नाही. आमच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही. आम्हाला 12 जागांचा फॉर्म्युला मान्य नाही. 2019मध्ये आम्ही 22 जागा लढलो, त्या 4 ठिकाणी आमचा पराभव झाला. मग आम्ही 12 जागा कशा घेणार, असा सवाल कीर्तिकर यांनी उपस्थित केला. या प्रकरणी त्यांनी आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही असा निर्वाणीचा इशाराही दिला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आपल्या पक्षाच्या विद्यमान खासदारांसोबत काही बड्या नेत्यांनाही उमेदवारी हवी आहे. त्यामुळे भाजपशी वाटाघाटी करताना त्यांच्यावर प्रचंड मोठा दबाव आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.